SubhashGhai यांच्या संदर्भात बातमी आहे. चित्रपट निर्माते SubhashGhai लीलावती रुग्णालयात तब्येत बिघडल्यामुळे आयसीयू मध्ये त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. तर SubhashGhai यांना हृदयविकार आणि बोलण्याचा त्रास होत होता. प्रसिद्ध चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक SubhashGhai यांची तब्येत बिघडल्यामुळे त्यांना मुंबईतील लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. SubhashGhai आता एकोणऐंशी वर्षांचे आहेत आणि त्यांना बुधवारी श्वसनाचा त्रास आणि अशक्तपणा आणि वारंवार चक्कर येत असल्याने त्यांना आयसीयू मध्ये भरती करण्यात आलंय. तर आमच्या सहकारी नयन कारेकर या जोडल्या गेलेल्या आहेत. चित्रपट निर्माते SubhashGhai लीलावती रुग्णालयात आहेत. नयन, या संदर्भात अधिकची माहिती.
अ, जी माहिती मिळाली आहे त्यानुसार अ, काल अ, अ, संध्याकाळी उशिरा त्यांना अ, रात्रीच्या दरम्यान त्यांना आण- अ, आणण्यात आलं अ, रुग्णालयामध्ये लीलावतीमध्ये.
जी जी
अ, त्यांची तब्येत अचानक बिघडलेली आणि त्यांना हृदयविकाराचा जो त्रास आहे तो बऱ्याच वर्षांपासून आहे आणि त्याच्यावरती सुद्धा ह्याच्या आधी अ, लीलावतीमध्येच उपचार झालेले आहेत.
जी
आता त्यांचं त्यांच्याबद्दल जे कळतंय त्यांचं सिटी स्कॅन होणार आहे आणि आज अ, संध्याकाळपर्यंत डॉक्टरांचा एक रिपोर्ट अ, देण्यात येईल. आता सध्या त्यांना डॉक्टरांच्या अंडर ठेवलेलं आहे, अ, पूर्ण त्यांच्यावरती निरीक्षण ठेवलेलं आहे आणि त्यांना बोलण्याचा सुद्धा त्रास होत होता आणि असंही कळतं की त्यांना थोडा श्वसनाचा सुद्धा त्रास होत होता.
जी जी
हृदयविकाराचा जो त्रास आहे तो, अ, आजार, अ, थोडा त्यांच्या वयानुसार बळावत चालला आहे आणि, अ, आज जे त्यांची टेस्ट केल्या जातील त्याच्यानुसार डॉक्टर सांगतील की त्यांना पुढे जाऊन काही सर्जरी करायची आहे की नाही.
जी
पण त्यांच्या टीमकडून जी माहिती मिळालेली आहे ती त्यांची प्रकृती आता, अ, थोडी स्थिर आहे आणि, अ, तसं चिंता करण्याचं का-, काही कारण नाही. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद नयन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.